आज आपण बघणार आहोत काकडी खाण्याचे फायदे काय काय आहेत, त्यानंतर काकडी कधी खावी आणि सगळ्यात शेवटी काकडी खाणं कोणी टाळावं. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सुरुवातीला बघूया काकडी खाण्याचे फायदे काय काय आहेत. काकडी शरीरातील पाण्याची पातळी संतुलित राखते. काकडीमध्ये नव्वद ते पंच्याण्णव टक्के पाणी असतं, त्यामुळे खास करून उन्हाळ्याच्या दिवसात काकडी खाल्ल्याने शरीरात पाण्याची कमतरता राहत नाही, शरीर थंड राहतं, उन्हाचा तडाखा म्हणजे सनस्ट्रोकचा सुद्धा त्रास होत नाही. काकडीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे ती अतिशय थंड असते. याचा चांगला परिणाम म्हणजे काकडी खाल्ल्याने तुमच्या शरीरात पित्त, गॅस असे त्रास होत नाहीत. तसंच काकडी पचनाला सुद्धा चांगली असते, म्हणजे काकडी खाल्ल्यावर अन्नाचं पचन चांगल्या प्रकारे होतं. मात्र अनेक जण काकडीची साल काढून खातात, जे चुकीचं आहे. काकडीच्या सालींमध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, म्हणजे तंतुमय पदार्थ असतात, जे पचनाला तसंच पोट साफ होण्यासाठी अतिशय उपयोगी आहेत. त्यामुळे काकडी नेहमी सालासकट खावी, म्हणजे त्याचे सगळे फायदे मिळतील. काकडीमध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं, जे हृदयाच्या आरोग्यासाठी चांगलं असतं. पोटॅशियममुळे उच्च रक्तदाब नियंत्रित राहतो. पोटॅशियम शरीरातील सोडियमचा प्रभाव कमी करतं. सोडियम हे मिठामध्ये आढळतं, जे रक्तदाब वाढवायला कारणीभूत ठरतं. काकडीमध्ये कोलेस्टेरॉल नसतं, त्यामुळे काकडी खाल्ल्याने कोलेस्टेरॉल वाढत नाही. तसंच काकडीमध्ये पाणी आणि फायबर्स भरपूर प्रमाणात असतात. उन्हाळ्यात सतत घाम येण्यामुळे शरीरात पाण्याची कमतरता निर्माण होते, त्यामुळे रक्त घट्ट होतं. पण काकडी नियमित खाण्याने शरीरात पाण्याचं प्रमाण पुन्हा वाढतं आणि रक्तसुद्धा पातळ होतं, त्यामुळे शरीरातील रक्तपुरवठा सुरळीत होतो. काकडी खाल्ल्यानं वजनसुद्धा कमी होतं. काकडीमध्ये पाणी आणि फायबर्स भरपूर प्रमाणात असतात, मात्र कॅलरीज अजिबात नसतात. तसंच काकडीमध्ये C vitamin, K vitamin, potassium, magnesium इत्यादी असतं. त्यामुळं काकडी अनेक पोषक द्रव्यांनी किंवा तत्वांनी युक्त असते. त्यामुळे काकडी खाल्ल्यानं शरीराला भरपूर पोषण मिळतं, अनावश्यक खाणं कमी होतं आणि त्यामुळं अनावश्यक चरबी जमा होत नाही, पर्यायानं वजन कमी होतं. काकडी खाणं मधुमेह असणाऱ्या लोकांसाठी सुद्धा फायदेशीर आहे, कारण काकडीमध्ये साखर आणि कॅलरीज नसतात. त्यामुळे तुम्ही काकडी नियमित खात असाल तर तुमच्या खाण्यातून तुमच्या शरीरात साखर कमी जाते आणि रक्तातील साखरेची पातळी संतुलित होते. काकडी खाणं मूतखडा होणाऱ्यांसाठी सुद्धा फायदेशीर आहे. काकडीसारख्या भाज्यांमध्ये काही तत्व असतात ज्यामुळे मूतखडा विरघळण्यास मदत होते. तसंच भविष्यात मूतखडा होण्याची प्रक्रिया थांबवली जाते किंवा त्याला अटकाव केला जातो. तसंच मूत्रपिंडांमध्ये जो काही कचरा जमा होतो तो त्रासदायक ठरतो, तो सुद्धा काकडी नियमित खाल्ल्याने शरीराबाहेर आपोआप फेकला जातो. काकडी त्वचेसाठी सुद्धा चांगली असते. काकडी खाल्ल्यामुळे त्वचेच्या अनेक तक्रारी दूर होतात. उदाहरणार्थ त्वचेवरील काळे डाग, उन्हाळ्यात होणारी त्वचेची जळजळ, त्वचेला खाज सुटणे, डोळ्याखालील त्वचा काळी होणे, पिंपल्स अशा अनेक त्वचेच्या तक्रारी काकडी खाण्यामुळे दूर होतात. म्हणूनच बऱ्याच सौंदर्य प्रसाधनांमध्ये सुद्धा काकडीचा समावेश केला जातो.
तर हे होते Kakdiche fayde. आता आपण बघूया काकडी खाण्याची योग्य वेळ कुठली आहे. काकडी शक्यतो दिवसा खावी, रात्रीची खाऊ नये, कारण रात्री काकडी खाण्यामुळे काकडीचा थंडपणा असतो, त्याचा त्रास होऊ शकतो. उदाहरणार्थ सर्दी, कफ, वात इत्यादी त्रास काकडी रात्री खाल्ल्यामुळे काही जणांना होऊ शकतात. काकडी नेहमी उन्हाळ्यात खाणं उत्तम, पण थंडी किंवा पावसाळ्यात सुद्धा काकडी खाता येते, पण त्या दिवसांमध्ये काकडी कमी प्रमाणात खावी, कारण त्यामुळे सुद्धा सर्दी, कफ, वात इत्यादी त्रास होऊ शकतात. काकडीचे एवढे फायदे असले तरी काकडी खाण्यामुळे काही लोकांना त्रासही होऊ शकतो. आता आपण बघूया काकडी खाण्याने काय त्रास होऊ शकतो. काही लोकांना काकडीची ॲलर्जी असेल तर काकडी खाल्ल्यावर त्यांच्या अंगावर लाल डाग उठतात, अंगाला खाज सुटते, तसंच सूज येते. जास्त त्रास झाल्यास श्वास घ्यायला पण त्रास होतो. अशा लोकांनी शक्यतो काकडी खाणं टाळावं. काही लोकांना काकडी खाल्ल्यामुळे कफ होतो, सर्दी होते. काहींना काकडीच्या थंडपणामुळे वातसुद्धा होतो, काहींना सांधेदुखी होते, काहींना पचनाचा त्रासही होतो. त्यामुळे तुम्हाला काकडी खाल्ल्यावर आत्ता सांगितलेले त्रास होत असतील तर तुम्ही काकडी खाणं टाळा. काकडीमुळे काही लोकांना पचन सुधारण्याऐवजी उलट पचनाचा त्रास होतो, त्यामुळे डोकं दुखणे, अपचन होणे अशा प्रकारचे त्रास होतात. तर अशा लोकांनी सुद्धा काकडी खाणं टाळावं. तर मंडळी, हे होते काकडी खाण्याचे फायदे आणि काकडी खाण्याविषयी इतर माहिती. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ आणत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.